रुंभोडीत पुन्हा एकदा मध्यरात्री गाडीची चोरी, नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण. रुंभोडी गावात पुन्हा एकदा गाडी चोरीची घटना घडली असून बाबू शेख यांची MH 17 BR 7786 ही दुचाकी रात्री 1:30 वाजताच्या सुमारास घरासमोरून चोरीला गेली आहे. CCTV फुटेजमध्ये दोन अनोळखी चोरटे सदर गाडी चोरून नेताना स्पष्टपणे दिसून आले असून हे दृश्य अत्यंत धक्कादायक आहे. या घटनेमुळे गावात भीतीचे आणि असुरक्षिततेचे वातावरण निर्माण झाले आहे. गेल्या काही दिवसांपासून परिसरात गाड्यांच्या चोरीचे प्रमाण वाढत चालले असून नागरिकांमध्ये नाराजी आणि अस्वस्थता पसरली आहे. सदर व्यक्तींना कोणी ओळखत असल्यास किंवा गाडी कुठेही दिसल्यास कृपया तात्काळ खालील क्रमांकावर संपर्क साधावा: 9405272185, 9764808606. गाडी मालक बाबू शेख, रुंभोडी. आपली छोटीशी मदत एका कष्टकरी व्यक्तीच्या मालमत्तेचा शोध लावू शकते. सदर माहिती कृपया शेअर करून अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचवा. प्रतिनिधी सुनील चासकर, Akole.